बाहेर पडले आणि परत येतो येऊन पाहतात तर काय, आपल्या घराची अक्षरशः राख रांगोळी झाली होती. वनवा असेल किंवा म्हटलं जात आहे लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी आणि ह्या आगीमुळे मात्र यांचं संपूर्ण घर परिवार वाऱ्यावर आलाय. घरात अन्न शिजवण्यासाठी जी भांडी असतात ती भांडी देखील पूर्णपणे जळून गेलेत. घरात असणारं साहित्य असेल, झोपण्यासाठीचा पलंग असेल, भांडी ठेवण्यासाठीची मांडणी असेल किंवा घरात उपयोगात असणाऱ्या ज्या ज्या काही वस्तू असतात घर प्रपंचाच्या, अक्षरशः सगळ्या जळून गेल्यात. एकही वस्तू सध्या अंगावरचा कपडा सोडला तर त्यांच्याकडे एकही वस्तू सध्या तरी शिल्लक नाहीये. ह्या आगीने ज्या आदिवासी बांधव हे आपल्या शिक्षणासाठी धडपड करत असतात, शिक्षणापासून गेल्या अनेक वर्षे जे आदिवासी बांधव शिक्षणासारख्या सुविधेपासून वंचित आहेत, ते शिक्षणासाठी काहीसा संघर्ष करताना आपण पाहिलंय. त्या आदिवासी बांधवांचं शिक्षण सोयीस्कर व्हावा म्हणून त्यांना आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून या सायकली देण्यात आल्या होत्या. त्या सायकली देखील अक्षरशः जळून खाक झालेल्या आपल्याला पाहायला भेटतंय. ही घरं आहेत ज्यांचं नुकसान आपण पाहतोय. आपल्यासोबत या माऊली आहेत ज्यांच्याकडे अंगावरची कपडे सोडून सध्या काही राहिलेलं नाहीये. आपण त्यांची भांडी पाहतोय, ह्या भांड्याचा काही उपयोग होऊ शकणार नाहीये. सगळेच्या सगळे भांडी अक्षरशः जळून खाक झालेत. घरातील पत्रे, ज्या काही वस्तू आहेत घर संसाराच्या, त्या सगळ्याच्या सगळ्या जळून राख झालेल्या आपल्याला पाहायला भेटतंय. आपल्यासोबत त्या ताई आहेत. ताई, काय सांगशील, कामासाठी घरातून बाहेर पडली आणि अख्खी घराची आता राख रांगोळी झाली.
मग बाहेर बाहेर मग तेच झालंय ना. आम्ही काही पोटासाठी कुठं तरी जातो, मासे काटे कुठं खेकडी माश्याला. हं? मग आता इथं घरात कोणी नाही राहत, बारकी बारकी पोरं ती सगळी शाळेमध्ये जात्यात. मग इथं कोण आहे आता? कधी पेटलं? कालच्याला दुपारून पेटलं दोन वाजता. मग आता इथं कोणी नव्हतं तर कोण इजवणार? मग ते आलती वाटतं ना, कुणीतरी फोन केलता वाटतं, तर एक ती ही आलती पाण्याची गाडी, तर त्यांनी इजवलं थोडस. तरी पण बाकीचं हे इकडनं ते पोरं इथं गाड्या खेळायला आलती, तर त्यांनी ती आली पळत पळत, तर हे इकडचं तरी इजवलं ना, तर आखे आखी कातकरवाडी गेली असती.
पण याच्यात काही लहान मुलं वगैरे होती का?
नव्हती, सगळी शाळेमध्ये गेलती. बारीक बारीक होती ती, आम्ही संग घेऊन जातो ना पोटासाठी कुठं तरी. मग ती बारीक नाही ठेवत आम्ही, जास्त बारीक पोरी एक नाही ठेवत. ही मोठी आहे ती फक्त शाळेमध्ये जातो ना. आम्ही फक्त आम्ही कुठंतरी जातो मग पोरांना बारक्या लेकरांना घेऊन मासे काट.
काय राहिले का ताई आता या आगीत?
आता काहीच नाही राहिलं. आता हे दिसतंय तुम्हाला. आता आमच्या गरीब लोकांना काय देणार तुम्ही? आता बघा, तुमच्या हातात आहे. आम्हाला काय आता हे असं भीक मागायला लागणार. आता पाऊस आला डोक्यावर, आम्ही कुठं राहणार आता?
बघा, शासन दरबारी ह्या न्याय मागण्याचा प्रयत्न करतात. खरं तर घरातली चिमुकली जी काही लेकरं आहेत त्या लेकरांना घेऊन ह्या हात वीजभट्टीवरती किंवा इतर ठिकाणी काम करण्यासाठी जात असतात, त्यामुळं त्या लहान लेकरांचा जीव वाचलेला आहे. तर जी मोठी मुलं आहेत ती सगळी आजूबाजूच्या परिसरामध्ये जे शाळा आहेत त्या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी गेली असल्यामुळे ती देखील या आगीपासून वाचल्याचं येथील महिला सांगतात. आपल्याकडे आपल्यासोबत अजून एक महिला आहे. ताई, काय सांगशील मावशी, सगळं घर जळून खाक झालंय.
सर्व घर जळून खाक झालंय. आम्ही करायचं तरी काय? मग आम्ही प्रयत्न केली, अण्णाला लय याला आम्ही भेटायला गेलो, पण अण्णाने काय आमच्यावर लक्ष केला नाही. अशीच कुडामेडीची घर, पण अण्णाला म्हणा आता ही तर आमची काय झाली ती तुम्ही बघा ना. आता दुसरं काय बोलायचं आहे?
आमदार सुनील शेळकेंना त्या विनंती करत आहेत की जी घरं आता सध्या आमची जळून खाक झालेली आहेत त्याच्यासाठी काहीतरी करावं, घरकुल योजनेमध्ये त्यांना बसवावं, त्यांची त्यांच्या घरांची पुन्हा एकदा दुरुस्ती करून देण्यात यावी किंवा शासनाच्या मार्फत जी घरकुल योजना आहे त्यात बसावं, अशी त्यांच्याकडून आता मागणी होती. आपण पाहतो ह्या घरांची अवस्था जर का आपण आता बघितली तर संपूर्ण घरं ही जळून खाक झालेली आहेत. साधारणतः तीन ते चार घरांची जी आहे पूर्णपणे नष्ट झालेले आहेत, जळून खाक. समोरचं जरी तुम्ही घर बघितलं तरी म्हणजे आगीचं स्वरूप आपल्या लक्षात येईल की संपूर्ण काटकर वस्ती ह्या आगीच्या भस्मसात मध्ये आली असती, परंतु थोड्यासाठी या ठिकाणी जीवितहानी टळलेली आहे. त्यामुळे आता या समाजातील लोकांना लवकरात लवकर घरकुल योजना असेल किंवा यांचं पुन्हा एकदा पुनर्वसन कसं करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा अशी मागणी आता या येथील महिला असतील किंवा या येथील पुरुष असतील हे सगळेच आता करताना आपल्याला पाहायला भेटतंय. आपल्यासोबत गावातील काही नागरिक देखील आहेत, पण नागरिक आता बोलण्यासाठी जरी नकार देत असले तरी या लोकांच्या मदतीसाठी मात्र गावातील नागरिक देखील प्रयत्न करताना आपल्याला पाहायला भेटतंय. वेट अँड जॉय सारखा मोठा प्रकल्प याच गावामध्ये आहे. समोर जर आपण बघितलं तर एक ठिकाणी वेट अँड जॉयसाठी येणाऱ्या लोकांचा आनंद आपल्याला दिसतोय, त्यांचा आवाज इथे आनंदाचा येतोय, परंतु एक साईडला या सगळ्या लोकांची घरं जळाल्यामुळे यांचा आक्रोश देखील शासनाच्या कानावर पडेल का, आता हे पाहणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी sachin shinde, मुंढावरे मावळ.